माझी सर्व कार्यकर्त्यांना, शिवाजीराव गर्जे तुम्ही असाल, अमोल मिटकरी असतील, त्याच्यामध्ये सूरज चव्हाण असेल, लतीफ तांबोळी असतील, आमचा आनंद परांजपे असेल, जे कोणी इथल्या ऑफिसचं काम बघतात त्या सगळ्यांना सूचना आहे. मी आज माझ्या आमदारांच्या बैठकीत आणि मंत्र्यांच्याही बैठकीमध्ये सांगणार आहे की काल अशा एका व्यक्तीला प्रवेश दिला गेला की तो प्रवेश देण्याच्या योग्यतेचा नव्हता. लगेचच पेपरला म्हणजे मीडियामध्ये सुरू झालं की अशा व्यक्तीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला, अमुक झालं, तमुक झालं, फलानं झालं. मला पत्रकारांनी प्रश्न तिथं विचारलं, मी सांगितलं आपण म्हणतायत त्याच्यामध्ये तथ्य असेल तर ताबडतोब त्याला पक्षातनं आम्ही त्याची हकालपट्टी करू. त्याला पक्षात प्रवेश दिलेला असला तरी तो प्रवेश आम्ही नाकारू, कारण शेवटी मी पक्षाचा अध्यक्ष आहे, मला पूर्णपणे अधिकार आहे. मी काम करत असताना ज्याच्यातनं पक्षाची प्रतिमा खराब होईल, ज्याच्यातून बदनामी आपली पक्षाची होईल, ज्याच्यातून जनमानसाची आपल्या पक्षाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो त्या ठिकाणी अडचणीमध्ये येईल, असं कुठलंही काम आपल्याला करायचं नाही. वेळ पडली तर दोन कार्यकर्ते कमी असले तरी चालतील, पण ते जीवाभावाचे, कुठल्याही बाबतीमध्ये त्यांची प्रतिमा जनमानसामध्ये स्वच्छ असली पाहिजे. उद्याच्याला कुठलीही भगिनी किंवा कुठली आमची महिला माता काम घेऊन आल्यानंतर आपण आपल्या भावासमान व्यक्तीकडे काम घेऊन चाललोय किंवा वडील समान व्यक्तीकडे काम घेऊन चाललोय किंवा मुलाच्या समान व्यक्तीकडे काम घेऊन चाललोय, अशा प्रकारची भावना तिच्या मनामध्ये असली पाहिजे. या पद्धतीनंच पक्ष चालेल. मी आल्यावर आज आता माझी भेट झाली तर मी विचारणार आहे, आपण घाई गडबडीमध्ये कधी कधी नीटपणे माहिती न घेता आत्ताचा पक्षप्रवेश हा मोहम्मद बदरुजुमा अध्यक्ष आणि अमोल मिटकरींनी केलेला आहे. मी पहिल्यापासून संध्याताई असतील, प्रतिभाताई असतील, त्यांना मी अनेक वर्ष ओळखतो, कारण आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्याच्यामुळे तो काही अडचण त्याच्यामध्ये येण्याचा काही प्रश्न नाही. पण ह्याची नोंद संघटनेमधल्या सर्वांनी घेतली पाहिजे, कारण बातम्या द्यायला वेळ लागत नाही. शेवटी बातमीदारांचं, मीडियाचं, पत्रकारांचं काम आहे जर कुठल्या चुकीचं झालेलं असेल तर ते लोकांच्या लक्षात आणून द्यायचं. ते त्यांचं ते चौथा स्तंभ आहे, त्याच्यावर ते त्यांचं काम करतात, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करीन. पण आपल्याकडनं कारण नसताना असंच माझ्याकडनं एक चूक माझ्याकडनं झाली ते पुण्यामध्ये मी असाच आमचा आझमभाई पानसरे, त्यावेळेस मी मला वाटतं पिंपरी चिंचवडचं जिल्हाध्यक्ष केलेलं होतं, त्यांना मी खासदारकीचंही तिकीट दिलेलं होतं, ते स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होते, महापौर होते, अनेक वर्ष आपलं ते काम करत होते. आता त्यांची तब्येत पूर्वीसारखी राहिलेली नाहीये, त्यांना काही गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत. पण त्यावेळेस त्यांनी शब्द टाकला आणि म्हणले, दादा, एकाला पक्षप्रवेश द्यायचा आणि तुम्ही पुण्यामध्ये आहे तर त्यावेळेस पक्षप्रवेश देऊ. पक्षप्रवेश दिला. मी पण आझमभाईवर विश्वास टाकला की आझमभाई आपल्यामध्ये पक्षप्रवेश घेतोय. आझमभाई तर मी 91 पासून तिथं खासदार म्हणून काम केलं, तुम्हाला माहिती आहे पिंपरी चिंचवडमध्ये. आणि पिंपरी चिंचवडमध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांना, अक्षरशः साध्या साध्या कार्यकर्त्यांना मी कुठं आमदार केलं, कुणाला मंत्री केलं, कुणाला आता विधानसभेचं उपाध्यक्ष केलं, अशा अनेकांना संधी आपण तिथं दिलेली आहे. तो भाग आला इथं. पण माझ्याकडनं ती नंतर चूक झाली, कारण ज्याला पक्षप्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे होते. तशा प्रकारच्या व्यक्तीला पक्षामध्ये अजिबात प्रवेश देण्याचं कारण नव्हतं. पण